मिरजेतील बेकायदा म्हैशीचा गोठा सील, घाणीच साम्राज्य. महानगरपालिका आरोग्य विभागाची कारवाई, तीन म्हैशी ताब्यात, नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन. सविस्तर वृत्त असे की मिरज येथील धुळूबुळू गल्लीतील बेबी कौलगे यांचा बेकायदेश म्हैशीचा गोठा महानगरपालिका आरोग्य विभागाने आज सील केला. तीन म्हैशी व जवळपास पन्नास शेळ्या असलेले जनावरांचा गोठ्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. नाशवंत अन्नाचा साठा, जनावरांचे मलमूत्र, कचऱ्याचा ढीग, घाणीच साम्राज्य यामुळे स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याने आरोग्य विभागाने कारवाई केली आहे. गेले बारा वर्षांपासून स्थानिक नागरिकांच्या तक्रारी त्यांच्या आरोग्याचा प्रश्न उघड्यावर उकिरंडा यामुळे स्थानिक नागरिकांना नाहक दुर्गंधीचा सामना करावा लागत होता. आरोग्य विभागाच्या वतीने कौलगे यांना स्वच्छतेसाठी अनेक वेळा नोटिसा बजावूनही, अनेक वेळा नोटिसा देऊनही बेबी कौलगे यांनी प्रतिसाद दिला नाही, आपला मन मानी कारभार सुरूच ठेवला. स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ नये यासाठी त्यांना गोठ्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची विनंती महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आली होती.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका.
परंतु गेली दोन वर्षांपासून अधिक काळ घाणीच साम्राज्य वाढल्याने अखेर आरोग्य विभागाला कारवाई करण्यास भाग पडले.
धुळूबोळी गल्ली येथे बेबी कौलगे नावाच्या स्त्रीने या ठिकाणी बेकायदेशीररित्या गोठा केला होता.
यामुळे म्हैशीचा गोठा सील करण्यात आला.
त्याचप्रमाणे बऱ्याच प्रमाणात इथं कचरा केल्यामुळे माननीय आयुक्त सरांच्या आदेशाप्रमाणे आणि उपायुक्त वैभव साबळे सर, त्याचप्रमाणे उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही सर्व स्वच्छता निरीक्षक, आमचे सहाय्यक आयुक्त आणि महानगरपालिका आरोग्य विभागाची सर्व टीम या ठिकाणी आम्ही आलो आहे.
कारवाईमध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, आरोग्य विभागाचे उपायुक्त रवी साबळे, आरोग्य निरीक्षक मेघना कांबळे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सॅनिटरी अधिकारी सचिन वाघमोडे, नितीन कांबळे, मुकादम संयम मॅडम, महानगरपालिकेचे आरोग्य कर्मचारी इत्यादींनी आपले कर्तव्य पार पाडले.
त्यांचा गोठा आम्ही सील केलेला आहे. आरोग्याच्या दृष्टीनं लोकांना इथं त्रास होत होता, या अनुषंगाने आम्ही सील केलेला आहे आणि जनावरं जी आहेत ती आम्ही ताब्यात घेतलेली आहेत. मी सर्व या ठिकाणी महापालिका हद्द